पुण्याच्या राजकारणातून महत्त्वाची बातमी समोर येते. रवींद्र धंगेकरांचा खोटारडेपणा उघड झालेला आहे. भाजपाकडून धंगेकरांच्या आरोपाची सप्रमाण चिरफाड. तर कसब्यातील काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूयात. रवींद्र धंगेकरांचं ट्विट आपण पाहतोय. काल गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पुणेकरांची दिशाभूल करणाऱ्या काही बाबी समोर आलेल्या आहेत. पहिल्या घटनेवर आपण पाहतोय. घटना घडल्यानंतर पहिल्या एफ I R मध्ये तीनशे चारचा उल्लेख नाही. अर्थात ही येरवडा पोलीस स्टेशनचे पी I आणि तपास अधिकारी यांनी गुन्ह्याचं गांभीर्य कमी व्हावं यासाठी केलेली पळवाट आहे का, यासाठी कुठला आर्थिक व्यवहार झाला आहे का, आणि विशेषतः ही एफ I R प्रेसला देखील व्हायरल करण्यात आली होती. दरम्यान आता वेदांत अग्रवाल यांच्या विरोधात याच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करताना पोलिसांची कारवाई समोर आलेली आहे. पाहुयात गुन्ह्याचा प्राथमिक अहवाल काय सांगतोय. तर आपल्याला आपल्या स्क्रीनवर जी दृश्य दिसत आहेत ती एफ I आरची आहेत, प्राथमिक अहवालाची आहेत. त्यामध्ये स्पष्टपणे कलम तीनशे चार तिथे लिहिण्यात आलेला आहे. त्यामुळे रवींद्र धंगेकर यांनी केलेला आरोप हा सप्रमाण भाजपाने फेटाळलेला आहे.